तर नरड्यावर वार केले आणि नरड्यावर पहा ना, एवढं मांस हे होतं का नरड्यावरचं? आपल्या शरीरावरचं एवढं मांस एका एखाद्या वारणी गायब होऊ शकतं का? आपण बघतोच ना, आपल्याला पण कधी कधी हाता पायाला जखम होते, टाके इथं टाकी घेण्यासारखं तरी आहे का? समजा त्यांना जीव असला असता तर टाकी तरी घेऊ शकले असते का? म्हणजे किती अमानुष पद्धतीने, किती बेकार पद्धतीने ही वीस महिन्यापूर्वी महादेव मुंडेंची हत्या केली होती. हे मी त्यावेळेसच पहिल्याच पत्रकार परिषदमध्ये सांगितलं होतं की महादेव मुंडे यांच्या हत्येमध्ये त्यांचं मांस तोडून नेलेलं आहे. तोडून नेलेलं म्हणजे डीप जखम होती आणि पीएम रिपोर्ट मध्ये पण उल्लेख आहे की ते जखम डीप आहे आणि सोळा ते पंधरा ते सोळा वार सांगितलेले आहेत पीएम रिपोर्ट मध्ये, पण एकवीस वार आहेत पूर्ण. त्यांच्या पायावर पण बोटावर पण त्यांच्या असे अंगठा तोडाचा राहिला होता, अंगठ्यावर पण वार केलेले होते. तर बरेच लोक म्हणतात बाळा बांगरला एवढं कसं माहितीये? अरे बाळा बांगरला लोक सांगतात ना, ही जी घटना घडत होती महादेव मुंडेंच्या पहिलं पायावर मारलं, ते रेंगळत चालले, रेंगळत जात असताना त्यांचं जीवाचं भीक एवढंच म्हणत होते, माझं लेकरं बाळ असते काय, मला जगू द्या, असं करू नका, काय कारण आहे. फक्त वाल्मिक कराड त्याच्या पोराचा छोट्या प्लॉटिंगच्या व्यवहारातून इगो हार्ट झाला म्हणून एवढ्या अमानुष पद्धतीने मारतात. हे बघा, पुन्हा मानेवर माग वार केले. अहो जसं एखादी कोंबडी कापते तशा पद्धतीने नरडा गळा चिरलाय सगळ्या बाजूने. हे पहा, हे बघा, मागच्या बाजूने वार केले तर हे वार किती कमी छोट्या पद्धतीने छोट्या जखमा झालेल्या आहेत, पण पुढे किती मोठ्या झालेल्या आहेत. ह्याच्या पुढे जखमा झालेल्या आहेत महादेव मुंडेंच्या ह्यांच्या, ह्या किती पुढे किती मोठ्या आहेत पहा ना तुम्ही. म्हणजे याचा अर्थ त्यांची जेव्हा ही जखम झाली त्यांच्या नरड्यावर त्यावेळेस त्यांचं मांस नेण्यात आलं. फक्त आमचं मायबाप सार जनतेला व सरकारला एवढीच हात जोडून विनंती आहे, सगळ्यांनी ह्या लढ्यात पुढे यावे आणि सरकारने महादेव मुंडे यांच्या आरोप्यांना तात्काळ अटक करावं. आज आमची भगिनी भगिनी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांनी आरोप्यांची नावं घेतलेली आहेत. वाल्मिक कराड, गोट्या गीते, श्री कराड, वाल्मिक कराडचे पोरं, ह्यांना सर्वांनी ह्यांना सोडू नये जनतेने पण आणि सरकारनी पण ह्यांचं व गृह खात्यांनी गृहमंत्र्यांनी पण ह्याच्यावर तातडीने अजून लक्ष घालून ह्याच्यामध्ये लवकर लवकर ते आरोपी अटक करण्यात यावेत. अजून एक सांगतो, काल एसआयटी नेमण्यात आलेली आहे, पण ही जी काही महादेव मुंडे प्रकरणात एसआयटी नेमलेली आहे ही एसआयटी मध्ये आयपीएस अधिकारी पाहिजे. ही एसआयटी मध्ये खालच्या दर्जाचे अधिकारी नको, कारण आयपीएस पण प्रॉम्प्ट अधिकारी पाहिजे, एकदम चांगला अधिकारी पाहिजे, त्याची पार्श्वभूमी चांगली पाहिजे. कारण ह्याच्या अगोदर जे आयपीएस अधिकारी महादेव मुंडे खुनाचा तपास करत होते त्यांच्या पण भूमिकेवर सर्व जनतेने व प्रसार माध्यमातून प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. ते इथून बदली करून गेले असतील, पण त्यांनी पण मागच्या सहा महिन्यात कोणताही तपास केला नव्हता. त्यांचे आणि कुणाचे कसे संबंध होते वाल्मिक कराडचे, वाल्मिक कराडचे त्या अधिकाऱ्याचे काय संबंध होते मला जास्त आता बोलायला लावू नका, वेळ आल्यावर मी नक्कीच बोलन, पण एवढं नक्की सांगन की महादेव मुंडे यांची हत्या फार अमानुष पद्धतीने झालेली असेल. हे बघा, त्यांची तिथं तहसील ग्राउंड दोन हजार एकवीस दोन हजार तेवीस एकवीस ऑक्टोबर रोजी तहसील ग्राउंड समोर रस्त्याला संध्याकाळी हत्या झाल्यानंतर पुन्हा त्यांची डेड बॉडी अशा प्रकारे आज्ञास्थळी जाऊन ग्राउंड मध्ये असं शेतात जंगलात टाकण्यात आली. आणि दुःख ह्या गोष्टीचं वाटतंय हो की ही हत्या झाली महादेव मुंडेच्या एवढ्या अमानुष प्रकरणी. अहो हे तत्कालीन परळी पोलीस हे पण कदाचित ह्या ह्यामध्ये सहभागी असते नो, शंभर टक्के सांगतो. कारण ही जी हत्या झाली ना महादेव मुंडेंची, ही हत्या घडत असताना कितीतरी लोकांनी दुरून पाहिलंय आणि पोलीस त्यांना हटवीत होते, चला निघा इथून, काय काम आहे. म्हणजे वाल्मिक कराडचे पण काय निकटवर्य पोलीस माहित आहेत ना, त्यांचे पण पुढच्या पत्रकार परिषदेत नाव घेतो परळीचे, बीड जिल्ह्यातले वगैरे. पण पुन्हा एकदा विनंती आहे बाबा, एवढ्या अमानुष पद्धतीने हत्या झालेली आहे, आपण फोटो पाहिलेले आहे, ते फोटो आज सार्वजनिक करणार आहोत आम्ही. पण हात जोडून पुन्हा विनंती आहे की त्यांच्या कुटुंबाला न्याय भेटावा आणि रस्त्यावर सगळ्यांनी उतरावा. आज जर महादेव मुंडे कुटुंबाला न्याय नाही भेटला तर नक्की बीड जिल्ह्यामध्ये अराजकता उफळणार आहे, अराजकता घराघरामध्ये जाणार आहे, लोकशाही राहणार नाही, एवढं सांगतो. आणि ही जी वाल्यावादी विचारसरणी ती मनुष्यांना बीड जिल्ह्यातल्या सार्वजनिक लोकांना जगू देणार नाही जर आपण ह्या महादेव मुंडे मध्ये आरोपींना जर तात्काळ अटक केली नाही तर. आणि पंचवीस तारखेचा पण रस्ता रोको जे महादेव मुंडे कुटुंबांनी, त्यांच्या नातेवाईकांनी, त्यांच्या गावकऱ्यांनी, त्यांच्या ज्ञानेश्वरीताईचं सासर माहेर यांनी सर्वांनी मिळून परळी तालुक्यात लोकांनी निवेदन दिलं, पंचवीस तारीख तारखेचा रस्ता रोको परळी येथे होणार आहे, त्यासाठी पण आपल्यांनी सहभागी व्हावे एवढी विनंती करतो.
आले, पोलिसांनी जागेवरचा पंचनामा पोस्ट पंचनामा पण केला होता. पण हे फोटो एवढ्या दिवसानंतर उशिरा समोर का आले? आणि विशेष पंचनामा जसं तुम्ही म्हटले पीएम रिपोर्ट एवढ्या दिवस माध्यमांच्या समोर आला नाही किंवा एवढ्या दिवस कुणाकडे मिळाला नाही, नेमका एवढा हा रिपोर्ट येण्यासाठी उशीर का झाला आणि नेमका जाणीवपूर्वक कोण याच्यामध्ये हे करत होता?
वाल्मिक कराड तरी जेलमध्ये असले तरीही त्याचे अजून लागेबंदे असणारे, त्याचे लाभार्थी असणारे, त्यांनी सिस्टम मधले असलेले अधिकारी अजूनही त्या काय म्हणतात त्याला शासकीय प्रशासनामध्ये कार्य करत आहेत, शासकीय यंत्रणेमध्ये आहेत, हे मी ठामपणे सांगतो. एस पी साहेबांना पण पोलीस अधीक्षक साहेबांना हे जे मिसगाईड करतात, पोलीस अधीक्षक साहेब फार छान आहेत, कावल साहेब, त्यांचं कार्य छान आहे, पण त्यांना मिसगाईड जे करतात ना हे सगळे वाल्मिक कराडनी आणलेले आसपासचे लोक आहेत. हे उदाहरण दिलं फक्त मी. पण तुम्ही म्हणतात ते नक्की आज फोटो का बाहेर आले? अहो फोटो एवढ्या दिवस होते, पण हे फोटो पुढे मांडणार कोण? मीडियाला पण, प्रसार माध्यमाला पण कुणीतरी येऊन पत्रकार परिषद घेऊन एक्सप्लेन करणं सांगणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे हे फोटो आज त्यांच्या कुटुंबाला बऱ्याच दिवसांनी भेटले. हे जे काय पीएम शासकीय अहवाल रिपोर्ट होते हे होते काही जणांपाशी, पण ते पण अधिकारी द्यायची हिंमत करत नव्हते. आणि कुटुंबाला भेटले तरी कुटुंब ह्याच्या आधी बोललो ना, आमच्या ज्ञानेश्वरीताईंनी सहा महिन्यापूर्वी याच्यावर आवाज उठवला होता, बाकीच्या लोकप्रतिनिधींनी पण आवाज उठवला होता. पण जे बाळा बांगर जेवढा डीपमध्ये प्रामाणिकपणे गेला तेवढं बाकीच्यांनी म्हणजे प्रयत्न केले, पण ह्या प्रकरणाला थोडं यश आलं नाही. पण ठीक आहे, आपण सगळ्यांनी हातात घेतलं, समाजसेवकांनी, लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला सगळ्याला यश आलं. पण अजून पण बऱ्याच माहिती बाहेर येणार आहेत.
मात्र ज्या पद्धतीने वार केलेले आहेत ते वार एका छोट्या कुठल्या शस्त्राचे वाटत नाही. ज्या पद्धतीने वीस वीस एम एम पर्यंतचे त्याच्यामध्ये वार दाखवले जातात, त्याचे डीपनेस सुद्धा खूप मोठे आहे, म्हणजे खोलवर गेलेले घाव आहेत. हे कुठल्या शस्त्राने केलं असू शकतं किंवा या संदर्भात काय पोलिसांकडे नोंद आहे कोणत्या शस्त्राने हे केलं, काय केलं?
हे चांगले म्हणजे आता सांगणं म्हणजे वाल्मिक कराडचे हे चांगल्या चांगल्या ज्या भारतामध्ये टोळ्या होत्या, त्या गँगस्टर, त्या गँग डॉनशी संबंध होते, हे काय परळीमधून घेतलेले हत्यारे नाहीये. हे हत्यारं सर्व बाहेर राज्यातून वगैरे आलेले हत्यार आहेत. हे परळीमधले बारकाल्या पोरांना पण माहिती आहे हत्यारं कुठून आलेले आहेत, काय केलेले आहेत, वाल्मिक कराडच्या कशा टोळ्या होत्या, काय होत्या. त्याच्यामुळे साहजिक आहे माझ्यापेक्षा जे काय आता एस आय टी नेमलेली आहे ती एस आय टी ह्याचा उचित तपास करेल आणि कुठून काय हत्यार आणले, कोणी हत्यार दिले, त्याच्यात कुणाचे लागेबंद होते हे नक्कीच उघड होणार आहे.
मुंडे यांनी देखील मागणी केली की वाल्मिक कराड यांना पीसीआर घेतला पाहिजे, त्याचबरोबर इतर जे आरोपी आहेत त्यांना पण अटक केली पाहिजे, त्यांचा पण पीसीआर घेतला पाहिजे. तुमची नेमकी कशी मागणी असणार आणि पंचवीस तारखेच्या अगोदर प्रशासनानं काय करणं अपेक्षित आहे, कारण जवळपास दोन वर्ष उलटून जात.
प्रशासनही पहिल्यांदा तर गोट्या गीते ह्यांना ताब्यात घेणं गरजेचं आहे. गोट्या गीते का असा ओसामा बिन लादेन लागून गेला का? डॉन डॉन एखादा तो मोठा आंतरराष्ट्रीय डॉन, ते कुठे पण भेटल ना आपल्याला भेटायचं म्हटल्यावर. शोधायचं म्हणल्यावर पोलीस अशी मन आहे जुनी, जर पोलिसांनी आरोपीला शोधायचं म्हणल्यावर पाताळातून शोधून आणतात, तर गोट्या गीतेला आणू शकतात. पण ह्याचा अर्थ कुठं ना कुठं पोलिसांचंच काही इच्छा नाहीये का, ते हिंमत करीनात असं लक्षात येई नाही कशामुळे. आणि गोट्या गीते अटक केल्यानंतर वाल्मिक कराडच्या पोरांना आणि वाल्मिक कराडला एमसीआर मधून त्याची पीसीआर ची मागणी कोर्टाकडे करून त्याला तपासासाठी घेतलं पाहिजे वाल्मिक कराडला, आणि ते घ्यावाच लागणार आहे. जनता आंदोलन उभा राहणार आहे. तुम्ही अजून एक म्हणलात की तुमची मागणी काय असणार आहे. माझी अजून एक विनंती आहे गृहमंत्र्यांना. त्या दिवशी गृहमंत्री साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी एक उल्लेख केला लक्षवेधीमध्ये आपल्या देश राज्याच्या सभागृहामध्ये की तिथं घटनास्थळी एक साक्षीदार होता, त्यांनी दूरवरून त्या साक्षीदारांनी पाहिलं होतं की म्हणजे जे कागदावर लिहिलेलं होतं किंवा कागदावर आलेलं आहे ती माहिती गृहमंत्र्यांनी सांगितली, त्यांचं बरोबर आहे, त्यांच्यात त्यांचं अचूक नाही. पण ह्याच्यात चूक अशी आहे की जे वन टू वन दोघ जण महादेव मुंडे सोबत आणि त्याचे एक सहकार्यासोबत त्याचे भांडणं चालू होते आणि ते दुरून एका महिलेने पाहिले होतं, असं तत्कालीन पोलिसांनी एक साक्षीदार माझ्या माहितीस तो फेक केलेला आहे, ते खोटं आहे. तर वन टू वन भांडणामध्ये अशा पद्धतीने कुणी एवढं हत्या हत्या होऊ शकते का दोघांच्या भांडणा पकडापकडीमध्ये? काय बुचकुऱ्या घातल्याने कुठं नख आणल्याने एवढे असे वार होऊ शकतात का? म्हणजे परळी पोलिसांनी, तत्कालीन परळी पोलिसांनी, अधिकाऱ्यांनी ते साक्षीदार जो मुख्यमंत्र्यांनी उल्लेख केला त्या साक्षीदाराचा, तो साक्षीदार पण फेक आणि ती घटना पण फेक दाखवली ना की महादेव मुंडे सोबत वन टू वन म्हणजे समोरासमोर एकाचे भांडणं चालू होते, समोरासमोर भांडणं झाल्यावर असे वार होतात का? एवढ्या अमुष अमानुष पद्धतीने एवढ्या निर्घृण हत्या होती का? नाहीच. याचा अर्थ परळी पोलिसांनी त्यावेळेस महादेव मुंडे यांच्या हत्यारांना वापरायला म्हणजे हत्यारांना व आरोप्यांना वाचविण्यासाठी पूर्ण वाल्मिक कराडचं ऐकून अभय दिलेला आहे.